सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून राजकीय पक्षांकडून टप्प्याटप्प्यानं उमेदवारी जाहीर केली जाते, तर इच्छुक उमेदवार देखील आपापल्या परीनं प्रयत्न करतायत. amaravati Lok Sabha मतदारसंघातून खासदार नवनीत राणा भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चेला राजकीय वर्तुळात उधाण आलं आहे. यातच आमदार रवी राणा यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. विशेष म्हणजे उमरेडचे काँग्रेस आमदार सुधीर पारवे यांनीही फडणवीसांची भेट घेतल्यानं चर्चा रंगल्या आहेत. भाजपनं उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली असून यात नागपूरसह vidharbhaतील चार जागांवर उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. मात्र तरी vidharbhaतील सहा आणि राज्यातील अठ्ठावीस जागांबाबत अजूनही पेच कायम आहे. नुकतंच युतीतील जागा वाटपाचं ऐंशी टक्के काम पूर्ण झाल्याचं वक्तव्य फडणवीसांनी केलं होतं. amaravati आणि रामटेक या दोन लोकसभा जागांबाबत तिढा कायम आहे. या दोन जागांवर असलेल्या दोन आमदारांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नागपुरात भेट घेतली. याशिवाय amaravatiच्या विद्यमान खासदार नवनीत राणा यांचे पती आमदार रवी राणा आणि काँग्रेसचे उमरेड येथील आमदार सुधीर पारवे यांनी फडणवीसांची भेट घेतली. मात्र या भेटीबाबत राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत.